कोकणातील अतिशय झपाट्याने वेगाने ज्याची प्रगती होत आहे असं चिपळूण शहर, आणि या चिपळूण शहराला अतिशय भेडसावणारा आणि सगळ्यांच्या काळजाचा ठोका चकवणारा जो प्रश्न आहे, जो पाणी भरण्याचा जो दरवर्षीचा प्रश्न आहे, या विषयावरती चिपळूणमधील एक तरुण आशिष जोगळेकर हा गेले अनेक वर्ष त्यावर अभ्यास करत आहे आणि त्या पुरावरती त्यांनी तंत्रशुद्धरित्या अभ्यास करून चिपळूणच्या भौगोलिक परिस्थितीचा एक आराखडा तयार केला आहे. स्वतः घरामध्ये त्यांनी हे तयार केलं आहे आणि याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही त्याचा मागोवा घेतला, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती घेतली. तर त्यांनी जे सगळे मुद्दे सांगितले ते प्रॅक्टिकली ते पाणी त्यांनी त्या जसं भरतं ते दाखवलेलं आहे आणि त्यासाठी काय उपाय करायला पाहिजेत, नागरिकांनी काय केलं पाहिजे, त्यांचे काय कर्तव्य आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह त्यांनी आपल्यासोबत केलेला आहे. तर आपण नक्कीच जाणून घेणार आहे की हे जे प्रकरण आहे चिपळूण पाणी भरण्याचं, याचा विषय असा झालेला आहे की दुखणं बाजूला झालंय आणि त्याच्यावर उपाय वेगवेगळ्या प्रकारे केले जात आहेत. तर जे मूळ दुखणं आहे ते जर दुखणं गेलं तर बाकीचे जे त्रास होतोय किंवा आजार आहे तो आपोआप नि आपोआप निघून जाणार आहे. आणि याचाच आपण आज संपूर्ण आशिष जोगळेकर यांच्याकडून माहिती घेणार आहे. आणि चिपळूणच्या नागरिकांनी केवळ पाणी भरते ह्या एका विषयावरती म्हणजे ठाम न राहता तो पाणी जे आहे निचरा कसा होईल याच्यासाठी ज्या अशा पद्धतीने जे काही तरुण नवीन नवीन संकल्पना किंवा विचार मांडतायत, तर हे सर्व जो उपाय आहेत तर ह्या नागरिकांप्रमाणे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा मंत्री महोदय आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आहेत, यांनी याची दखल घेऊन याच्यावरती अंमलबजावणी केल्यास चिपळूण पूरमुक्त होणे काही अवघड नाही असं म्हणावं लागेल. आणि आपण जाणून घेऊया की आशिष जोगळेकर काय म्हणतात.
मी आशिष जोगळेकर, चिपळूणच्या पूरमुक्तीवरती बरेच वर्ष मी काम करतोय, मी आणि माझे वडील. हा चिपळूणचा प्रपोर्शनेट थ्री डी मॉडेल आहे. हे बशीसारखं म्हटलं जातं ते चिपळूण हे हा आहे. हा पॉईंट, हा गोवळकोट धक्का आहे. ही खेरडी, इथे सगळ्या ठिकाणून येणारे जे काही वाशिष्ठीच्या उपनद्या आहेत यांचा ह्या ठिकाणी संगम होतो. हे कोळकेवाडी धरण आहे. हा घाटमाथा, इथनं वरती आपण साताऱ्यात जायचा हा रस्ता आहे. हे खेड तालुक्यातलं नागेश्वरी मंदिर म्हणजे चोरवणं जे आहे ते ह्या ठिकाणी खालती निवे नावाचं गाव आहे, जिथे वाशिष्ठी नदीचा उगम होतो. हे तळवट खेड, इथलं पाणी सुद्धा चिपळूणमध्ये येतं, लोटे, असा हा सगळा चिपळूणचा परिसर आहे. हे साधारणपणे साडेपाचशे ते सहाशे स्क्वेअर किलोमीटरचा हा कॅचमेंट एरिया आहे. हे जे आहे हे खालचं बशीसारखं दिसणारं हे चिपळूण शहर आहे. हे साधारणपणे पंधरा स्क्वेअर किलोमीटरचं नगरपालिका क्षेत्र आहे.
हा जो घाटमाथा आहे हा समुद्र सपाटीपासून साधारणपणे नऊशे ते साडेनऊशे मीटर उंचीवरती आहे. हे नागेश्वरीचा जो सुळका आहे देवळाचा हा हजार मीटर उंचीवरती आहे. ज्या वेळेला पाऊस पडत असतो तेव्हा एक हजार मीटर उंचीवरचं पाणी ह्या निवे गावातल्या उगम झालेल्या वाशिष्ठीमध्ये ह्या सगळ्या उपनद्यांमध्ये पडतं आणि एक हजार मीटर साधारणपणे या उंचीवरून वेगाने गोवळकोटच्या धक्क्यापर्यंत येतं. गोवळकोटचा धक्का हा समुद्र सपाटीपासून केवळ अर्धा मीटर उंचीवरती आहे. गोवळकोटच्या धक्क्यापासून दाभोळच्या खाडीचा टोक हे चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. जो गोवळकोटचा धक्का आहे तिथून हे जे दाभोळची खाडी आहे, दाभोळचं टोक हे चाळीस किलोमीटर अंतर आहे असं आहे. आणि वाशिष्ठीचा उगम ज्या निवे गावात झाला तिथपासून गोवळकोटच्या धक्क्यापर्यंत चाळीस किलोमीटर अंतर आहे. म्हणजे गोवळकोटचा धक्का वाशिष्ठीच्या पूर्ण लांबीच्या मध्यभागी येतो. त्याच्यामध्ये हजार मीटर उंचीवरून पडणारं पाणी चाळीस किलोमीटर वाहत गोवळकोटच्या धक्क्यावरती येतं, जे अर्धा मीटर उंचीवरती आहे. आणि अर्धा मीटर उंचीवरनं चाळीस मीटर चाळीस किलोमीटर वाहत दाभोळच्या खाडीपर्यंत येतं. एक स्वाभाविकपणे आपल्या लक्षात असं येईल की हे जे पाणी आहे हे अत्यंत वेगाने येतं. आता एक हजार मीटर उंचीपासून येणारं पाणी हे चाळीस किलोमीटर वाहत गोवळकोटच्या धक्क्यावरती येतं, जो अर्धा मीटर उंचीवरती आहे, आणि इथनं चाळीस किलोमीटर वाहत दाभोळच्या खाडीपर्यंत जातं. या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की हजार मीटर पासून अर्धा मीटर पर्यंत येण्याचा जो पाण्याचा वेग आहे तो अर्धा मीटर पासून चाळीस किलोमीटर वाहत दाभोळच्या खाडीपर्यंत जाण्याचा जो वेग आहे त्या पाण्यापेक्षा जास्त आहे. आता ज्या वेळेला नदीच्या जलनिस्सारण क्षमतेपेक्षा जास्त वेगाने नदीमध्ये पाणी येतं आणि ह्या गोवळकोटच्या पुढे जो बॉटलनेक तयार होतोय आपल्याला की पाणी समुद्रापर्यंत पोचायला एक छोटीशी नळी तयार होते नदीची, आणि हा साडेपाचशे किलोमीटरच्या कॅचमेंट एरियावरनं येणारं प्रचंड पाणी हे चिपळूणमध्ये पाणी भरण्यास मुख्य कारण आहे. आता ही चिपळूणची भौगोलिक परिस्थिती आहे. त्याच्याबरोबर आपण चिपळूणकरांचे काही पुरासंदर्भातले समज आहेत. ते म्हणजे भरती ओहोटीमुळे पूर भरतो, गाळ काढला गाळ साचल्यामुळे चिपळूणमध्ये पूर भरतोय, किंवा पूल असल्यामुळे पूर भरतोय, किंवा एन्क्रोचमेंट खूप प्रमाणात प्रचंड वाढली म्हणून पूर भरतोय. ही सगळी कारणं आहेतच, पण ही सगळी कारणं बारा महिने चोवीस तास आपल्याकडे अस्तित्वात आहेतच. मग दरवर्षी पावसाळ्यात का नाही महापूर भरत? महापूर भरण्याचं एकच कारण आहे, ती म्हणजे अतिवृष्टी. ह्याचे आकडे जर का आपण लक्षात घेतले तर एकोणीसशे पासष्ट साली साठ सेंटीमीटर पाऊस चोवीस तासात पडला, दोन हजार पाच साली ऐंशी सेंटीमीटर पाऊस पाऊस पडला आणि दोन हजार एकवीस साली एकशे दहा सेंटीमीटर म्हणजे एक मीटरपेक्षा जास्त पाऊस ह्या सगळ्या कॅचमेंट एरियामध्ये पडला. म्हणजे एक मीटरपेक्षा जास्त पडणारा पाऊस जेव्हा गोवळकोट धक्क्यापर्यंत वाहत येतो एवढ्या सगळ्या एरियातून, तेव्हा गोवळकोटच्या त्या नदीची एवढी कपॅसिटी नाही की पाणी घेऊन जाईल. आता एवढी नदीची कपॅसिटी आपण वाढवायची असेल तर भरतीचं पाणी जेवढ्या उंचीपर्यंत येत आहे त्याच्या खाली नदी आणखीन खोल करून उपयोग नाही, म्हणजे आपल्याला नदी रुंद करणं आवश्यक आहे. जर का बाजार पुलाचा विचार करा, इथं नदी आपल्याला तीन पट मोठी करायची असं म्हटलं तर नाथपै चौकापासून चिपळूणच्या जिमपर्यंत, चिपळूण जिमपर्यंत एवढं मोठं एरिया आपल्याला नदीपात्रामध्ये घ्यायला लागेल, ते सुद्धा खेरडीपर्यंत किमान. म्हणजे एवढा मोठा नदी जमीन, लोकांच्या जमिनीची एन्क्रोचमेंट करणं हे प्रॅक्टिकली शक्य नाही आणि याच्यामुळे आपलं खूप मोठं नुकसान होईल. कोकणची ही जी नैसर्गिक परिस्थिती आहे, अति उंचावरून समुद्रसपाटीपर्यंतचा हा जो डिस्टन्स आहे, याच्यामुळे कोकणात जे पूर येत आहेत, पर्टिक्युलरली आपल्या भागामध्ये जे पूर येत आहेत, याच्यावरती कोकणाला सोयीची अशी एक उपाययोजना आहे, जी उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. आज जगामध्ये पूरमुक्तीसाठी धरणं बांधण्याची पद्धत आहे, पण इरिगेशन डिपार्टमेंट विचार करत असताना पावसाचं पाणी मी पन्नास टक्के अडवीन, साठ टक्के अडवीन, ऐंशी टक्के अडवीन अशा प्रकारे इरिगेशनचा विचार केला जातो. पण कोकणामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो की हे सगळं पाणी आपल्यासारख्या कोकणातल्या भागामध्ये अडवून ठेवणं हे प्रॅक्टिकली शक्य नाही. पण चिपळूणची पूरमुक्ती होण्याच्या दृष्टीने आत्ता जी काही सगळी धरणं आहेत, ही धरणं जर का आपण स्मार्टली वापरली तर आपल्याला ते करता येणार. आत्ताची ही जी सगळी आपल्या चिपळूणच्या वाशिष्ठी नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये असलेली धरणं आहेत, ही मातीच्या बंधाऱ्यापासून बांधलेली धरणं आहेत. ही पंधरा ते वीस जूनपर्यंत भरून गेलेली असतात. म्हणजे अतिवृष्टीचं पाणी अडवून ठेवण्यासाठी या धरणांचा काहीच उपयोग होत नाही. याच्याऐवजी हीच सगळी धरणं जर का आपण सिमेंट कॉन्क्रीटची बांधली, ज्याला खालच्या बाजूला गेट आहे, तर अतिवृष्टीच्या काळासाठी ही धरणं रिकामी ठेवता येतील. चिपळूणला पूर येणार अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होईल तेव्हा ही धरणं आपल्याला पाणी साठवून ठेवण्याकरता वापरता येतील. जेव्हा अतिवृष्टी संपेल तेव्हा ह्या सगळ्या कॅचमेंट एरियातलं, ह्या पुराच्या क्षेत्रातलं पाणी जे आहे हे आपल्याला सोडून दिलं तर चिपळूणमध्ये पूर येणार नाही आणि ह्या धरणांमध्ये सुद्धा पाणी साठून राहील. ही जी धरणं आहेत ह्या धरणांमध्ये गेट बंद केलं तर पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याला पाणी साठवूनही ठेवता येईल, जी आपल्याला मे पर्यंत उपयोगी पडेल. आपण जर का हे स्मार्ट डॅम्स बांधले तर ह्या सगळ्या अविकसित भागाचा चांगल्या प्रकारे विकास होईल, एक भाग. दुसरं, आपल्याला जे इथे ग्रीन डेव्हलपमेंट करायचे आहे, झाडी वाढवायची आहे, जंगल विकास करायचा आहे, हे सगळं पाण्याचे साठे जागोजागी चांगल्या मोठ्या प्रमाणात तयार झाल्या कारणाने आपल्याला वापर करता येईल. ह्याच्याबरोबर आपल्याला टुरिझम सुधारणा करता येईल, इंडस्ट्रीला वापर करता येईल, किंवा हेच पाणी आपल्या चिपळूणसाठी पिण्याचं पाणी वापरायचे जागा म्हणून सुद्धा वापरता येईल. गाळ काढणं ही एक निरंतर प्रक्रिया आहे आणि ती आपल्याला करायलाच पाहिजे.
परंतु ही अशी छोटी छोटी धरणं जागोजागी आपण बांधली तर आणि त्याला खालच्या बाजूला गेट आहे अशी परिस्थिती निर्माण केली तर आता समजा आपण इथे एक धरण बांधलं या भागामध्ये नांदिवसेच्या आजूबाजूला कुठेतरी, तर ह्या सगळ्या भागात पडणारा जो पावसामुळे आणि येणारा जो गाळ आहे तो त्या धरणात साठून राहणार आहे, तो आपल्याला उन्हाळ्याच्या मध्ये काढून टाकता येईल, जेणेकरून गाळ आपल्या वाशिष्ठीच्या किंवा चिपळूण शहरामध्ये येणार नाही आणि त्याचं बाहेरच्या बाहेर त्याचं व्यवस्था होते. आता ह्याचं मी ह्या थ्री डी मॉडेलमध्ये मी पाणी सोडून दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला हे लक्षात येईल की जेव्हा अतिवृष्टी होते किंवा खूप वेगाने पाऊस पडतो त्यावेळेला इथनं हा बॉटलनेक तयार होतो आणि इथनं पाणी पुढे सरकत नाही, म्हणून चिपळूणमध्ये पाणी साठतं. तर ह्या सगळ्या पाण्याचा आपण बघतोय की निचरा होऊन ते सगळं पाणी निघून जात आहे.
हम्म.
पण थोडंसं पाणी जास्त वेगाने सोडलं
हम्म.
तर हा बॉटलनेक असल्या कारणाने हेच पाणी इथे साठायला लागलं.
हम्म. हम्म.
आता हे जे साठणारं पाणी आहे ह्याच्यामुळे प्रश्न निर्माण होतो. हे नदीचं पात्र आपण फार वेगाने मोठं करू शकत नाही, दुप्पट तिप्पट पाचपट असं करू शकत नाही. पण पावसाचं हे पाणी ह्या इथे छोट्याशा असलेल्या धरणामध्ये जर का आपण साठवायची व्यवस्था केली एक दिवसाकरता दोन दिवसाकरता, तर इथे येणारं पाणी आपल्याला कंट्रोल करता येईल. हा एरिया दिसतोय हे चिपळूण शहर आहे आणि आजूबाजूची गाव आहे. हे चिपळूण गोळकटच्या धक्क्यापासून खेरडीपर्यंत असा हा सगळा एरिया आहे. दोन हजार पाच साली आपत्ती व्यवस्थापन कायदा भारतामध्ये लागू झाला. त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली केंद्रीय आपत्ती नियोजन समिती गठीत होऊन त्याचा एक ॲक्शन प्लान तयार झाला. त्याला अनुसरून दोन हजार सोळा साली महाराष्ट्राचा आपत्ती व्यवस्थापन प्लान तयार झाला. त्या आपत्ती व्यवस्थापन आराखड्यामध्ये दोन हजार सोळाच्या चिपळूण, महाड ही पूरप्रवण क्षेत्र आहेत असं सरकारने घोषित केलेलं आहे. त्याच आराखड्यामध्ये ह्या चिपळूणच्या पुरावरती उपाययोजना काय काय करायच्या हे सुद्धा सरकारने लिहून ठेवलंय. त्याच्या जबाबदाऱ्या कोणाकोणाच्या आहेत हे सगळं करण्यासाठी तेही त्या आराखड्यामध्ये नमूद आहे. सरकारने ते उपाय सांगत असताना तीन उपाय सांगितले. एक तर ह्या सगळ्याचं ग्रीनरी इथे वाढवली पाहिजे, दुसरं गाळ काढला पाहिजे आणि ह्या सगळ्या भागामध्ये धरणं बांधायला पाहिजे.
आता हे सगळं करत असताना दोन हजार सोळा साली सरकारला माहिती आहे, याचा अर्थ दोन हजार सोळाच्या आधीच सरकारने ह्या सगळ्या भागाचा सर्वे करून नेमका पूर कशामुळे येतोय, उपाययोजना नेमकं काय करायला पाहिजे ह्याचा सरकारने अ-, अ-, अभ्यास करून ठेवलेला होता. दोन हजार सोळाला सरकारने हे पब्लिश केलं, दोन हजार एकवीस साली आपल्याकडे पाणी भरलं. साधारणपणे चिपळूणकरांचं पंचनामे ज्याप्रमाणे झालेत, साधारणपणे तीस हजार पंचनामे आपल्या चिपळूणकरांचे झालेत. त्याच्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाचं नुकसान भरपाई सरकारने आपली मान्य केलेली आहे. आपण त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला सरकारने फक्त छत्तीस कोटी रुपये दिले आणि तरी सुद्धा आपण उरलेले पैसे सरकारकडे मागत नाहीये, आपण ते मागायला हवे. आता हे कसे मागायचे आणि कुठल्या कायद्याप्रमाणे आपल्याला ते मागता येतील ह्याच्यावरती आपण चर्चा करू. एक कायद्यामध्ये एक क्लॉज आहे, एक विकारियस लायबिलिटी नावाचा एक प्रिन्सिपल आहे. त्या विकारियस लायबिलिटी म्हणजे असं असतं की एम्प्लॉयरच्या एम्प्लॉईमुळे थर्ड पार्टीचं जर का नुकसान झालं, म्हणजे एखाद्याच्या नोकरामुळे जर का तिराईताचं नुकसान झालं तर ते तिराईताचं नुकसान भरून द्यायची जबाबदारी ही मालकाची असते. इथे तसंच आहे की दोन हजार सोळा साली सरकारने सांगितलंय की उपाययोजना काय काय करायच्या आहेत, प्रशासनाने ह्याच्यावरती उपाययोजना केली नाही, पर्यायाने सरकारने उपाययोजना केली नाही, म्हणून जनतेचं सरकारने मान्य केलेले पंचवीसशे कोटी रुपयाचं नुकसान चिपळूणकरांचं झालं. ह्याच विकरियस लायबिलिटीच्या प्रिन्सिपल प्रमाणे केंद्र सरकार आणि ह्याच विकरियस लायबिलिटी प्रमाणे संचेती फूड प्रोडक्ट आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये चाललेल्या केसमध्ये केंद्र सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला संचेती फूड प्रोडक्टला पैसे द्यायला सांगून झालेले आहेत. त्याप्रमाणे केंद्र सरकारने संचेती फूड प्रोडक्टला पैसे ऑलरेडी दिलेले आहेत. अशाच प्रकारे अनेक केसेस घडल्या त्याच्यानंतरच्या काळामध्ये. हीच विकारियस लायबिलिटीचं प्रिन्सिपल चिपळूणकरांसाठी लावणं आपल्याला आवश्यक आहे. आपत्ती व्यवस्थापन कायद्यामध्ये अशा प्रोव्हिजन्स आहेत की अशा प्रकारे नैसर्गिक आपत्ती परत परत येणारी आणि उपाययोजना करून त्याच्यावरती आपत्तीचं नियोजन करता येईल अशा स्वरूपाची आपत्ती जर का असेल तर त्या आपत्तीचं नियोजन करणं सरकारची प्राथमिकता आहे, असं दोन हजार नऊच्या केंद्रीय आपत्ती व्यवस्थापन आराखड्यामध्ये सरकारने पॉलिसीमध्ये मान्य केलंय. हा सरकारच्या पॉलिसीचा भाग आहे. अशा प्रकारे आपल्या परत परत येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीवरती उपाययोजना असताना सरकार न करत नाही म्हणून चिपळूणकरांचं जे नुकसान झालेलं आहे त्या चिपळूणकरांनी सरकारकडे मागणं आवश्यक आहे. चिपळूणची ही जी पूरमुक्ती आहे ह्याचे दोन दोन तीन डायमेन्शन्स आहेत. त्यातले पहिले म्हणजे एक कायदेशीर त्याची बाजू आहे आणि एक टेक्निकल बाजू आहे की ही अशा प्रकारे पाणी कसं भरतं, काय होतं ते हे बाकी सगळ्या विषय. पण त्याची कायदेशीर बाजू आहे याच्याकरता मी दोन हजार बावीसला मुंबई उच्च न्यायालयामध्ये पी I L दाखल केली. या पी I एलचे दोन प्रमुख मुद्दे आहेत. एकतर उपाययोजना करणे आणि चिपळूणकरांचे जे नुकसान झालेलं आहे पंचवीसशे कोटी रुपयाचं, त्या पंचनाम्याप्रमाणे चिपळूणकरांना भरपाई मिळाली पाहिजे, याच्याकरता ती पिटिशन दाखल केली.